ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सवाच्या निमित्ताने शिरोळ तालुक्यात विविध उपक्रम, पारंपरिक वेशभूषा दिन, चित्रकला स्पर्धेचं आयोजन. जिल्हा परिषद कोल्हापूर शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सवाच्या निमित्ताने विविध उपक्रम आयोजित केले आहेत. त्यापैकी शुक्रवारी दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी पारंपरिक वेशभूषा दिन म्हणून साजरा करण्यात आला. जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी आणि पारंपरिक वेशभूषा परिधान करून उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. स्पर्धेचा विषय कोल्हापूरचा वारसा, संस्कृती व सण परंपरा असा आहे. या स्पर्धेतून प्रत्येक तालुक्यातून प्रथम तीन क्रमांकाची निवड करून शाही दसरा महोत्सव समितीकडे पाठवण्यात येणार आहे. कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सव हा महाराष्ट्र राज्य शासनाने राज्याचा महोत्सव म्हणून घोषित केला. प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, उपशिक्षणाधिकारी भीमराव टोणपे, शिरोळच्या गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, NV Patil यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांचे योगदान लाभले. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.